कधी कधी आपल्याला साधं पण असं चटपटीत खाण्याचं मन करतं. तर आज मुलांनी पण फरमाईश केली की आई आज अंडा राईस बनव साधा. तर मी इथे फक्त पाच अंडी घेतलेली आहेत, तर ती पाण्यामध्ये उकडायला ठेवली. उकडताना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे अंडी फुटत नाही आणि पसरत नाही पाण्यामध्ये. आणि उकडल्यानंतर गॅस बंद करून झाकण ठेवायचं म्हणजे अंडी चांगली उकडली जातात. तुम्ही बघू शकता त्याची साल काढली आणि सुरीने असे काप देऊन घ्यायचे आहेत. अंडी चांगली उकडली बघा, असं पाण्यामध्ये वगैरे अशी पसरत नाही किंवा फुटत नाहीत. आणि त्यानंतर उकडल्यानंतर बघा इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेलामध्ये लाल तिखट, हळद पावडर आणि थोडंसं हे टाकायचं, हिंग टाकायचा आणि अंडी चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद पावडर टाकले आणि अंडी अशी फ्राय करून घेते. अंडी चांगली फ्राय करून घ्यायची आहे म्हणजे एक प्रकारचे तळूनच घ्यायचे आहेत. तर अंडा तर कधी कधी आपण साध्या पद्धतीने करतो पण एवढी भन्नाट चव लागते ना, तर अगदी हॉटेलपेक्षाही भारी होते. तर आज मी तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने घरगुती पद्धतीने अंडा राईस दाखवत आहे. तर आता बघा अंडी तळून घेते. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आणि त्यामध्ये अशी आपण अंड्यावर काप दिल्यामुळे आतपर्यंत मसाला जातो आणि चवीला खूप छान लागते अंडा अंडा बिर्याणी. तर आता इथे बघा मी अंडी तळून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी कुकर तापायला ठेवला. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. आता चटपटीत खायचं म्हटलं तर तेलाची कंजूसी करायची नाही, कधीतरी चालतं. तर आता इथे मी तेल टाकलं आणि तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर बघा तेल चांगलं गरम करून घ्यायचा म्हणजे कसं त्यामध्ये मसाले आपल्याला परतून घेता येतात. तर आता यामध्ये मी दोन ते तीन तमालपत्र टाकलेले आहेत. तमालपत्र टाकल्यानंतर आता इथे मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि तमालपत्र तेलामध्ये चांगलं बघा तडतडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो पण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे म्हणजे चवीला छान होते बिर्याणी. आणि आता तेलामध्ये बघा चांगलं परतून घेते मी. तर गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि सतत हलवायचं आहे. एकसारखं हलवल्याने सगळीकडे एकसारखं परतला जातो, त्यामुळे सतत असं एक दोन तीन मिनटं असं हलवत राहायचं आहे. आणि कांदा आणि टोमॅटो चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये नंतर मसाले ॲड करायचे आहेत. तर आता तुम्ही बघताय की कांदा आणि टोमॅटो चांगलं परतले, त्यामध्ये बघा लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी गरम मसाला टाकला आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे, चिकन बिर्याणी मसाला. तर चिकन बिर्याणी मसाला हा दोन चमचे टाकला आहे, लाल तिखट एक चमचा आणि धना पावडर टाकायची आहे. गरम मसाला थोडासा टाकलेला आहे चवीनुसार. तर हळद पावडर टाकली आणि हे सगळे मसाले टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आणि बाकी तुम्ही वरतूनही टाकू शकता गार्निशिंग म्हणून.
तर थोडी फोडणीमध्ये टाकल्याने पण चव छान येते. आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे बघा, तेल सुटेपर्यंत मसाले टाकल्यानंतर परतून घ्यायचे आणि जे आपण अंडी फ्राय केली होती ते पण तेलासकट त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
अच्छा, म्हणजे मग.
तर एक नंबर अशी अंडा बिर्याणी तयार होते आणि अगदी साध्या पद्धतीने घरगुती पद्धतीने. इथे मी बिर्याणी राईस नाही तर इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर इंद्रायणी तांदळाचा सुद्धा खूप छान असा हा अंडा राईस तयार होतो अगदी घरगुती पद्धतीने. असं नाही आहे की बिर्याणी तांदूळच पाहिजे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही बिर्याणी तांदूळही तिथे वापरू शकता. तर इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. तर हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे बघा आता मसाले टाकल्यानंतर, आणि त्यानंतर लागतनुसार पाणी टाकायचे. तर याला पाणी कमी लागतं इंद्रायणी तांदळाला, त्यामुळे इथे मी थोडंसं बेताने पाणी टाकते. तर इथे मी तीन कप तांदूळ घेतले, तर त्यासाठी मी इथे दोन कप दोन अडीच कप मी इथे पाणी टाकते आहे. पाणी टाकल्यानंतर बघा झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकले, खडा मिठाचाच मी वापर करते आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण लावून अगदी दोनच शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये छान मोकळा भात होतो. आता शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झाला आहे, तुम्ही बघता अगदी छान अशी बिर्याणी मोकळी झालेली आहे बघा. तर असा हा अंडा राईस घरगुती पद्धतीने अगदी तुम्ही कधीही करू शकता. कधी कधी साधं आणि चटपटीत खायचं मन करतं त्यावेळेला असा अंडा राईस बनवून खाल्ला तर हेल्दी पण आहे आणि त्याचबरोबर असं चवदार आणि चविष्ट खाल्लं तर बघा वजन पण मेंटेनमध्ये राहतं. तर छान झाला आहे अंडा राईस, नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.